सोलापूर जिल्ह्याचे वरदायिनी असलेल्या उजनी धरणाच्या संदर्भात महत्त्वाची बातमी आपल्यासमोर होती आहे. दर्शक हो, सोलापूर जिल्ह्याचे वरदायिनी असलेलं उजनी धरण यानं अर्धशतक मारलं आहे. उजनी धरणानं पन्नाशीची पाणी पातळी या ठिकाणी गाठलेली आहे. आज सोळा जून रोजी सायंकाळी सहा वाजता जी अपडेट आपण त्या ठिकाणी पाहिली तर उजनी धरणामध्ये दौंडमधून जो काही विसर्ग येतोय तो दौंडचा विसर्ग हा अकरा हजार सातशे एकोणीस झाला असून उजनी धरणाची पाणी पातळी ही एकोणपन्नास पॉईंट बहात्तर टक्के झाली असून अर्थातच उजनी धरण हे पन्नास टक्के भरले. आणि सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे बंड गार्डन या ठिकाणाहून पाच वाजता जो विसर्ग येतोय तो विसर्ग जवळपास चौदा हजार पाचशे पंचेचाळीस क्युसेस इतका आहे. त्यामुळं उद्या सकाळची अपडेट आपण पाहू, त्यावेळेस दौंडमधून जो विसर्ग येतोय त्या विसर्गामध्ये निश्चितपणानं वाढ झाली असणार आहे. सोलापूर जिल्ह्याचे वरदानी असलेलं उजनी धरण हे मे जूनच्या मध्यंतरीच पन्नासशे गाठल्यानं सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. कारण सोलापूर जिल्ह्याच्या अर्थकारणामध्ये, शेती विभागामध्ये उजनी धरणाची नेहमी महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. सोलापूर जिल्ह्याचा पाणीपुरवठा असेल, शेतीचा पाणीपुरवठा असेल, त्याच पद्धतीनं पुणे आणि नगर जिल्ह्याचा सुद्धा वरदान असलेलं हे उजनी धरण सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आणि तेच उजनी धरण आत्ता जूनमध्येच पन्नाशीचे पार झालं आहे. त्यामुळं उजनी धरण आता शतकाकडे वाटचाल करायला लागले असं आपल्याला पाहावं लागेल. गतवर्षी उजनी धरण हे ऑगस्टमध्ये शंभर टक्के भरलं होतं आणि त्यानंतर अनेक ठिकाण सातत्यानं पाणी सोडावं लागलं होतं उजनी धरण भरल्यानंतर जो विसर्ग परतीया पावसाचा, त्यामुळं नदीकाठच्या शेतामध्ये सातत्यानं पाणी येत होतं. मात्र तीच परिस्थिती यावर्षी होणार आहे का याकडं सोलापूर जिल्ह्यातील नदीकाठच्या शेतकऱ्यांचं मात्र लक्ष लागून राहिले. तुर्तास तरी सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आणि महत्त्वाची बातमी म्हणजे उजनीनं नाबाद अर्धशतक या ठिकाणी ठोकल्याला दिसून येत आहे.